आपो ओ आपा, आपो ओ आपा, आपा, आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाचं किरडीचं काळ आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे.
तसं नव, हे असं काढायचं वाट, असं म्हण, असं बुडात ना, म्हणजे आणि नवीन फुटत्या. इकडं बघा मस्त शेपू आलाय. हे आंबट चुक्का आहे. इकडं गवारी, वांगा आणि टॅमॅटो. हे असं काढा. ती शेपूची भाजी करणार आहे आता मी. हे सगळं घ्या त्यात.
बघू सोमवारी सुट्टी मिळाली तसं.
गवारी बी लावायला पाहिजे. गवारीचं बी आहे की.
आहे का?
हाय.
सोमवारी लावतो, सोमवारी जरा जागा नीट करून लावा लागते त्याला.
हे पावसानं सगळं गेलंय आल्यालं. हे बघा इथं मुळा आलाय.
हे मुळे येत नाही तर मुळ्याला मऊ रान लागतं.
येत नाही. आलं तर आलं.
आता काय काय येते एवढं खाली त्याला जायला हे नको का?
एवढे निघले. इकडे शेपू आहे. ते वांग, वांग्याला फुलं लागले. ते श्रावण घेवड्याच्या शेंगा बी आल्यात.
काढून करीत की सांगा बरं झालं, मग काय बोलायचं?
त्याचं बी काढायचं असतंय.
हां,
बी काढायचं त्याचं, श्रावण शेवड्या घेवड्याचं बिया चांगलं लागते भाजी.
चिवे शिवाम.
पिशवी बघ की अरे बघ.
हा हा.
असं कसं काय झालं हे?
ही संत्री.
अरे ह्याला पाणी होतं रे, परवा दिवशी पुसायला पाहिजे होती. त्यात भर यातली अर्धी.
काय पेर चिवीला द्या खायला. चिवी मागा लागलं बघा.
ते बॉक्सच झाले ना.
चिवे कशी बघायला तोंडाकडे.
हा.
अरे नेऊन ठेव ना आता आणि परत येणार.
अरे खात नाही सफरचंद ते.
असं तोंडात धरलेलं ती घेत्या ओढून.
काटा झाले ना ते.
खात नाही.
खात नाही ती.
परवा मी टाकलो होतं तिकडच्या घरात नेऊन ठेवून आले.
जरा तिनं खाल्लं की मग तिला समजणार किती गोड आहे ते, मग खाणार.
नाही खात ते.
ते बबली बघ, ते बघ बबली.
तुम्ही गेल्यापासून गाडीत होती ती बबली, आता बाहेर आली.
बबलू
तिला गाडीत झोपवलेलं.
ये बा.
ते आहेत केळी, एक कारटे केळी.
या या.
हा बघा, आम्ही दुबईवरनं माल मागवला. यो दुबईवरनं आल्या ते संत्री.
काय पेरू, हे पेरू, हे चिक्कू, हा हा डाळिंब, ड्रॅगन.
हा सर.
कुठलं? चला आता हे सगळा माल भरून आम्हाला जायचं. तिथं पपई आहे.
झाला पाहिजे आता.